नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची ठळक घडामोडी. मागील 3 दिवसापासून परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे आपत्कालीन स्थिती निर्माण झाली आहे. 2021 यावर्षी माजलगाव येथील ढालेगाव बंधाऱ्यात 3,75,000 क्युसेस एवढा पाणीसाठा हा उपलब्ध होता. आज स्थितीला तो 3,81,000 क्युसेस असा झाला आहे. यात वाढ होऊन 3,87,000 क्युसेस असा होऊन आता हळूहळू त्यात घट होत आहे. सध्या गंगाखेड तालुक्यातील मुळी धरणातून 2,75,000 क्युसेसचा विसर्ग हा सुरू आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या जास्तीच्या पावसामुळे पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळं गोदावरी काठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. जिल्ह्यात एकूण 36 गावांचा संपर्क तुटला असून 578 लोकांना स्थलांतरित करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. परभणी जिल्ह्यातील पाथरी उपविभागातील पूर परिस्थितीबाबत छत्रपती संभाजीनगर येथून भारतीय सैन्य दलाची तुकडी पाचारण करण्यात आली आहे. सदर तुकडीचे नेतृत्व मेजर कमाल हे करत असून ही तुकडी जिल्ह्यात दाखल झाली आहे. सोनपेठ या ठिकाणचे नागरिक स्थलांतरणास विरोध करत असल्यामुळे सदरील टीम ही सोनपेठ या ठिकाणी पाठविण्यात आली आहे. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक यांच्याशी देखील आपण चर्चा केली आहे. परभणी जिल्ह्यातील येलदरी, निम्न दुधना ही धरणे तसेच ढालेगाव, तारुगव्हाण, मुदगल, डिग्रस हे उच्च पातळी बंधारे आणि करपरा, मासोळी, मुळी आणि पिंपळदरी हे निम्न पातळी आणि मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले आहेत. त्यामुळे या सर्व प्रकल्प आणि धरणातून अतिरिक्त पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. गंगाखेड तालुक्यातील सायाळा, सुनेगाव, मैराळ, सावंगी, गौडगाव, त्याचप्रमाणे चिंचटाकळी आणि जवळा बाजार ही 7 गावे, तर मानवत तालुक्यातील थार, बगलवाडी, कुंभारी, वांगी, टाकळी निपाणी ही 5 गावे, तर पाथरी तालुक्यातील मंजरथ, नाथरा, पाटोदा, गकी, वडी, कानसूर, लिंबा, आनंदनगर तांडा, मरडसगाव, गौडगाव, गुंज, उमरा, अंधापुरी, रामपुरी खुर्द, निवळी आणि सोनपेठ तालुक्यातील थडी, पिंपळगाव आणि लासिना, त्याचबरोबर सेलू तालुक्यातील राजवाडी, कुंडी, सेलू, ढिंगळी पिंपळगाव या 5 गावांचा असा एकूण 36 गावांचा संपर्क हा तुटला आहे.
पाथरी तालुक्यातील रामपुरी येथील 60 जणांना प्राथमिक आरोग्य केंद्र निवासस्थान या ठिकाणी, तर निवळी येथील 10 जणांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी, तर सोनपेठ तालुक्यातील थडी आणि पिंपळगाव येथील 408 जणांना प्राथमिक आरोग्य केंद्राची नवीन इमारत आणि लासिना येथील 100 जणांना लासिना येथील मंगल कार्यालयामध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. जिल्ह्यात निर्माण झालेली पूर परिस्थिती आणि प्रशासन या अनुषंगाने करत असलेली उपाययोजना याविषयी बोलताना जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण म्हणाले,
जो पाण्याचा विसर्ग आहे आणि पडणारा पाऊस आहे, या दोन्हीमुळे जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती सकाळपासून आपल्याला कालच रात्रीपासून ती परिस्थिती निर्माण होत झाली आणि आता त्याच्यामध्ये वाढ होत होती. 2021 साली आपल्याला असं दिसून आलं की जे ढालगावचं तिथलं जे हे आहे, ढालेगावचं त्या ठिकाणचा जो बंधारा आहे त्याच्यामध्ये हाईट मोजली जायची, तर त्यावेळेला मॅक्झिमम हाईट ही त्यावेळेला 21ला 3,75,000 क्युसेक्स इथपर्यंत होती. तर आज पहिल्यांदा दुपारी आपलं ते क्रॉस करून 3,81,000 क्युसेक्स पर्यंत गेलते आणि मग फायनली 3,00,087 क्युसेक्स नंतर आता हळूहळू ते कमी व्हायला चालू झालेलं आहे. याच्यामध्ये पर्टिक्युलरली गंगाखेड आणि मुळी धरणातून जो क्युसेक्स आहे तो 2,75,000 क्युसेक्सनी विसर्ग चालू आहे. आता असं असताना आपल्याकडे एवढा ॲडिशनल हा कुठून आला, तर ही जी दोन्ही धरणं आहेत त्याच्या कॅचमेंट एरियापेक्षा जो फ्री एरिया आहे, फ्री कॅचमेंट एरिया, त्याचंही त्याच्यामध्ये वाढ झाली. जसं आपल्याला बीडमधून वणी नदी आहे तर तिथेही पाऊस पडला, ते याच्यामध्ये ॲडिशन झालं. त्याचप्रमाणे इंद्रायणी नदीच्या याच्यामध्ये सुद्धा ॲडिशन झालं आणि म्हणून मग हा पाण्याचा क्युसेक जो विसर्ग आहे तो आपल्याला त्या ठिकाणी असं दिसतं की 381 पर्यंत गेला. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मुळी आणि गंगाखेड इथला क्युसेक्स आहे हा 381नेच चालू राहणार आहे. रात्री 12 नंतर हा जो वाढीव पूर विसर्ग आहे तो आपल्याकडे पालम तालुक्यातल्या दिग्रस बंधाऱ्यातून पुढे जाणार आहे. त्यामुळे गोदावरी नदीच्या दोन्ही काठावरील गावांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. माजलगाव आणि जायकवाडी धरणातून आता सध्याची परिस्थिती अशी की टप्प्याटप्प्याने तो कमी केला जात आहे. त्यामुळे ढालेगाव जे आहे तिथली पाणी पातळी आणि विसर्ग सध्या थोडा कमी होत आहे. पण असं जरी कमी होत असला तरी हे जे येणारं पाणी आहे ते पुढेच जाईल आणि पुढे गेल्यानंतर मग पालममधला जो आहे तो रात्री 12 नंतर त्या ठिकाणी आपल्याला दिग्रस बंधारे आणि त्या ठिकाणी काळजी घ्यावी लागणार आहे. दिवसभरामध्ये आपण हे सर्व चालू असताना महाराष्ट्राच्या मदत पुनर्वसनच्या सेक्रेटरी सोनिया सेठी मॅडम यांच्या संपर्कात मी होतो. त्यांनी आपल्याला याच्यामध्ये काय मदत हवी याची विचारणा केली होती. पालकमंत्री महोदय सुद्धा माझ्या संपर्कात होत्या, त्यांनाही आपण अपडेट याच्यामध्ये देत होतो. तिथे वरच्या स्तरावर काही मदत असेल तर त्या आपण त्यांना कल्पना दिली होती. याच्यामध्ये आता पर्टिक्युलरली आज हे गंगाखेडमध्ये 7 गावं अशी आहेत की जिथे संपर्क तुटला होता. त्याच्यामध्ये सायाळा, सुनेगाव, मैरा, सावंगी, गौंडगाव, चिंच, टाकळी, जवळा आणि रुमना. तर या ठिकाणी आपल्याला संपर्क जरी तुटला तर त्या ठिकाणाहून कुठल्याही नागरिकांना आपल्याला स्थलांतरित करण्याची आवश्यकता लागली नव्हती. मानवत तालुक्यामध्ये थार, वगलवाडी, कुंभारी, वांगी आणि टाकळी नी या 5 गावामध्येही संपर्क तुटला, तथापि आपल्याला नागरिक सुरक्षित स्थळी असल्यामुळे त्या ठिकाणावरून आपल्याला कुणालाही स्थलांतरित करण्याची आवश्यकता वाटली नाही आणि करण्याची आवश्यकता राहिली नाही. पाथरी गोदावरीमध्ये 16 गावामध्ये संपर्क तुटण्याची आणि या घटना घडल्या होत्या. त्यामधली जी गावं आहेत ते मंजरात, नाथरा, पाटोदा, गकी, वडी, कानसूर, लिंबा, आनंदनगर तांडा, मरडसगाव, गौडगाव, गुंजखुर्द, उमरा, अंधापुरी, रामपुरी खुर्द आणि निवळी या 16 गावामध्ये आपल्याला अशी परिस्थिती आली की पावसामुळे लोकांना विस्थापित काही प्रमाणात व्हावं लागलं. तर यामध्ये आपण 60 नागरिकांना रामपुरी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निवासस्थानामध्ये स्थलांतरित केलेलं आहे. निवळीमध्ये आपण काही 10 लोकांना विस्थापित केलं, ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी येथे स्थलांतरित केलेलं आहे. आता या 12 गावात या 2 ठिकाणीच आपल्याला स्थलांतरणाची आवश्यकता वाटली. उर्वरित 14 गावापैकी 12 गावात नागरिकांना स्थलांतरित करण्याची आवश्यकता राहिली नाही. पुढे
Revenue minister.
पत्रकार परिषद चालू आहे असं सांग. हो, ठीक. सोनपेठ तालुक्यामध्ये थडी पिंपळगाव इथे संपर्क तुटलेली 2 गावं होती आणि त्यामध्ये आपल्याला 408 लोकांना स्थानिक शोध पथकाच्या मार्फत, बचाव पथकामार्फत नगरपालिका सोनपेठ आणि प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन इमारत इथं आपण या लोकांना स्थलांतरित केलं. लसीना हे सोनपेठमधलं एक गाव आहे, त्या ठिकाणचे साधारणतः 100 लोकांना स्थलांतरित करावं लागलं. ते लसीना इथल्या मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणी आपण त्यांना स्थलांतरित केलेलं आहे. सेलू दुधना मध्ये राजवाडी, कुंडी, सेलू ढेंगळी, पिंपळगाव या 5 ठिकाणी 5 गावाचा संपर्क तुटण्याची घटना घडली होती, परंतु नागरिकांना स्थलांतर करण्याची आवश्यकता राहिली नाही. तर साधारणतः दिवसभरात 36 गावामध्ये आपल्याला असं दिसलं की संपर्क तुटला गेला होता. एकूण स्थलांतरित करणाऱ्या नागरिकांची संख्या 578 एवढं आपण करू शकलो. आणि आता याच्यामध्ये आपण संपर्कात होतो. आपल्याकडे SDRF बरोबर ना, SDRFची टीम आलेली आहे, ती सोनपेठमध्ये आपण पाठवलेले, ज्या ठिकाणी आवश्यकता आहे. शिश्री नाही रे, शिरशी आणि तुमचं हे आहे ना दुसरं तुमचं गाव थडी ना, हां, थडी पिंपळगाव याच्यासाठी आपण संपर्कात होतो, त्या ठिकाणी लोक आलेत. त्याप्रमाणे आपल्याकडे जे लोकल जिथे जिथे महानगरपालिका नगरपालिकेची बोट आहे ते सुद्धा आपण हे येण्या अगोदरच आपण त्या त्या ठिकाणी पाठवली. त्या ठिकाणी आपले सर्व ठिकाणी तहसीलदार आणि पोलीस यंत्रणा आपण सर्व ठिकाणी सतर्क केलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांशी पण मी संपर्कात आहे, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की नागरिकांचा जरा विरोध होतो स्थलांतराला, परंतु त्यामध्ये आपण पोलिसांची मदत घेऊन आणि नागरिकांना आवाहन करून सुरक्षित स्थळी जाण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
या पत्रकार परिषदेत निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.